मुंबईच्या गिरगावमधल्या पाचवा कुंभारवाडा येथील रहिवाशी इमारतीला बुधवारी आग लागली. आगीचा मेसेज येताच पोलीस शिपाई रवींद्र जोशी आणि अक्षय वानखेडे सहकाऱ्यांसह घटनास्थळी तातडीनं दाखल झाले. मागचा पुढचा विचार न करता रवींद्र जोशी त्या इमारतीत घुसले. त्याचवेळी सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्यांच्या हाताला जखम झाली, पण त्याची पर्वा त्यांनी केली नाही. त्या इमारतीत एक कुटुंब अडकून पडलेलं होतं. रवींद्र जोशी यांनी मग दुसऱ्या इमारतीतून शिडी लावून तीन महिन्यांच्या चिमुरडीसह तिघांची सुखरूप सुटका केली आणि याबद्दल रवींद्र जोशी यांचं सगळीकडनं आता कौतुक होत आहे. पोलिसांकडनं त्यांचा सत्कार देखील केला गेला.
त्या खिडकीवर चढलो आणि खिडकीवर त्या पायऱ्याच्या साहाय्याने त्या त्यांच्यापर्यंत पोचलो असता रॉ मी हातोडा किंवा रॉड घेऊन ते बुवा खिडकी तोडत होतो. तर खिडकी तोडत असताना बुवा खूप मेहनत लागली त्या खिडकी तोडायला. तर मग खिडकी तोडली असता मग हळूहळू ते मग त्यांना एक पुरुष होता, एक महिला होती आणि तीन महिन्याचा मुलगा होता. त्यांना एकदम कसं तरी बुवा वाचवलं, सुखरूप खाली खाली सोडलं मी मग.